नमस्कार प्रेक्षकांनो, मागील हप्त्याची मराठी मालिकांमधील टी आर पीची लिस्ट आता बाहेर आलेली आहे आणि या टी आर पी लिस्टमध्ये पुन्हा एकदा star pravah वाहिनीवरील मालिकांचा बोलबाला राहिला आहे. या वाहिनीच्या कोणी आसपाससुद्धा नाही. आजही महाराष्ट्रातील घराघरामध्ये मालिका पाहिल्या जातात. कोणती मालिका टी आर पी लिस्टमध्ये पहिल्या नंबरावर आहे याकडे सगळ्यांचे लक्ष असते आणि या हप्त्यामध्ये पुन्हा एकदा जुई गडकरीच्या tharla tar mag या मालिकेने बाजी मारली आहे. अर्जुन आणि सायलीची स्टोरी प्रेक्षकांना खूप आवडत आहे, प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे आणि ही मालिका मागील चौदा आठवड्यांपासून पहिल्या नंबरवर आहे आणि ती पोझिशन तशीच आहे. सध्या या मालिकेमध्ये अस्मिता आणि तन्वी यांची कटकारस्थानं चालू आहे, परंतु हे दोघेही कायम तोंडावर पडलेले दिसतात. आणि दुसऱ्या क्रमांकावर असणारी मालिका aai kuthe kay karte ही मालिकाही प्रेक्षकांना खूप आवडत आहे. या मालिकेत सध्या वीणाच्या आयुष्यात कोणीतरी आलेला आहे, तिचा भूतकाळ तिच्यासमोर आलेला दाखवला. तसेच तिसऱ्या नंबरवर असणारी मालिका rang majha vegla ही मालिका कित्येक दिवस टॉपला होती, परंतु आता ती तिसऱ्या नंबरला आलेली आहे. या मालिकेमध्ये सध्या दीपाला समजलं आहे की आयशा जिवंत आहे आणि तिला सगळ्यांसमोर आणण्यासाठी तिचे प्लॅन चालू आहेत आणि कार्तिकलाही आपल्या जवळ आणण्याचा पुन्हा प्रयत्न करत आहे. चौथ्या क्रमांकावर असणारी मालिका sukh mhanje nakki kay asta या मालिकेमध्ये सध्या जयदीप वेड्यासारखा करत आहे. तांत्रिकाने दिलेले औषधं शालिनीने दिल्याने तो खूप चुकीचा वागत आहे आणि आता त्याला ठीक करण्यासाठी गौरी आता कालचक्राद्वारे प्रयत्न करणार आहे. आणि पाचव्या नंबरवर मागील आठवड्यामध्ये असलेली ठिपक्यांची रांगोळी खाली घसरलेली आहे, त्यांची टी आर पी खूप कमी झालेली आहे आणि या मालिकेच्या जागी tujhech mi geet gat ahe या मालिकेने एंट्री केलेली आहे. या मालिकेमध्ये सध्या मंजुळाच्याच अवतीभोवती कथानक सुरू आहे आणि आता मंजुळाला मोनिकाचा सत्य समजला आहे की पिहू मल्हारची मुलगी नाही आहे. तसेच सहाव्या क्रमांकावर ठिपक्यांची रांगोळी ही मालिका फेकली गेलेली आहे. या मालिकेची टी आर पी आता कमी झालेली आहे. अपूर्वा आणि शशांकच्या लग्नामध्ये मध्येच अडथळे आल्याने तसेच काहीही कारण नसताना चोरीचं प्रकरण आणल्याने प्रेक्षकांना हे बिलकुल आवडलेले नाही आहे. सतत अपूर्वा आणि शशांकच्या लग्नात विघ्न येत असल्याने प्रेक्षक खूप संतापले आहेत आणि या मालिकेला कमी टी आर पी मिळालेली आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.